प्रभाग क्रमांक तेरा ड साठी आज इतका वेळ लागला. प्रभाग क्रमांक ड मध्ये त्यांनी एक उमेदवार आहेत विजय चिप्पा, त्यांचा अर्ज होता. त्या अर्जामध्ये एबी फॉर्म होतं. एबी फॉर्म वरती त्यांनी विनय भूमया चिप्पा असं लिहिलं होतं आणि मतदान ओळखपत्र किंवा मतदार यादीमध्ये त्यांचं नाव विजय भूमया चिप्पा असं आहे. ज्यावेळी राजकीय पक्ष जोडपत्र देत असताना त्याच्यामध्ये एक आणि दोन असतं, ते कुणालाही कधीही बदल करता येत नाही. आम्ही तसा आक्षेप त्या ठिकाणी नोंदवला आणि ते स्वतः निवडणूक निर्णय अधिकारी यांनी म्हटलं की या ठिकाणी जे जोडपत्र आलेलं आहे त्याच्यामध्ये विनय भूमया चिप्पा असा आहे. माझा आक्षेप आहे. त्यांनी स्वतः पहिल्यांदा आक्षेप नोंदवल्यानंतर आमच्या सगळ्यांना आक्षेप घ्यायला सांगितलं. आम्ही त्या ठिकाणी आक्षेप नोंदवला. आक्षेप नोंदवल्यानंतर त्यांनी म्हटलेलं आहे विजय आणि विनय हे व्यक्ती एकच आहे, मी त्यांना नैसर्गिक न्याय देऊ शकते. म्हणून त्यांनी म्हटलं की त्या समोरच्या माणसाला म्हटलं की हे ज्यांनी प्राधिकृत केलेलं आहे त्या व्यक्तीला तुम्ही पंधरा मिनिटाच्या त्या ठिकाणी बोलवू शकता का, अशी त्या उमेदवाराला वेळ दिली. त्यांनी सहा वाजून आठ मिनिटांनी त्या ठिकाणी वेळ दिल्यानंतर त्यांचे जे प्राधिकृत व्यक्ती आहेत त्यांनी जवळजवळ या ठिकाणी सहा वाजून बेचाळीस मिनिटांनी या ठिकाणी पोहोचलेलं आहे.
निवडणूक अधिकाऱ्यांकडं माझं बी फॉर्मबद्दल ऑब्जेक्शन घेतले होते विरोधकांनी. तर त्यात नाव असं दिसत होतं की विजय भूमया चिप्पाच आहे ते, पण त्यांना काय वाटत होतं की ते विनय भूमया चिप्पा आहे. तर तसं काय न होता अधिकाऱ्यांनी तपासून घेऊन मग रोहिणीताईंना बोलून घेऊन तुम्ही याच उमेदवाराला तिकीट दिलात का म्हणल्यावर ताई पण सांगितलेत की हो, मी विजय भूमया चिप्पा यांनाच उमेदवारी दिलेली आहे आणि मला न्याय प्रतिष्ठेवर पूर्ण विश्वास होता. त्याचप्रमाणे मा- माझ्या मनासारखा मला न्याय मिळाला.
भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार विजय भूमय्या चिप्पा यांच्या अर्जावरती आपण जे हँडरायटिंगमध्ये थोडासा जचा थोडा वरती रफार आलेला, त्यामुळे तो
धावायचंच आहे त्याला.
प्रभाग क्रमांक पंधरा,
न दिसत होता न दिसत होता म्हणून निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी मला इथे बोलवलेलं होतं.
पंधरा प्रभाग क्रमांक पंधरा, जागा क्रमांक ड, उमेदवारांनी यायचंय.
आमचे वकील नावकर साहेबांनी तो मुद्दा आधी क्लिअर केलेला होता, परंतु त्यांना शंका आली म्हणून आम्ही ॲफिडेव्हिट दिलं की हा अर्ज विजय चिप्पा यांचाच आहे.
अंतिम वॉर्ड मधली अंतिम जागा
आपण जसं लिहिताना थोडासा तो विजयचा ज थोडासा वर गेला, त्यामुळे तो त्यांना न दिसत होता, पण तो खऱ्या अर्थाने जच होता. त्याचं ॲफिडेव्हिट दिलं आणि तो विषय आता संपलेला आहे.
कोण घेतली होती हरकत?
विरोधक असतात, ShivSena आहे, यांनी हरकत घेतलेली होती, त्यांचं ते काम आहे, ते घेतात, परंतु आमचा भारतीय जनता पार्टीचा अधिकृत उमेदवार विजय चिप्पा हाच आहे.
पंधरा ड.
ढकलाढकली कशामुळे झाली?
आता ते ते कार्यकर्ते अर्थात ते विरोधकच असणार ना. मला राग उलट मी खरं म्हणजे वेळेत तिथे पोहोचलेली होती, परंतु त्या दारातच मला अडवण्यात आलं आणि त्यामुळे अडवण्यात आल्यामुळं मला इथे यायला थोडासा उशीर झाला.
हे नाव लिहिलं गेलेलं होतं, परंतु विजय लिहिताना तो ज जो लिहितोय तो थोडासा वर आला आणि तो न दिसायला लागला, न वाटायला लागला, दिसत नव्हता, वाटायला लागला. म्हणजे एकंदरीत विरोधकांनी त्याचा दहाचा मा केला आणि त्याला ऑब्जेक्शन घेतलं आणि त्यानंतर न्यायालयात सुद्धा असं मत होतं की ते विनय दिसतंय आणि त्याबद्दल काय म्हणणं आहे. तर मी विनंती केली की मी तो जो काही डिफेक्ट आहे ते क्युअर करण्याची संधी द्यावी. नैसर्गिक न्यायतत्वाने सर्व उमेदवारांना निवडणूक लढवण्याची संधी मिळायला हवी. मी तो डिफेक्ट क्युअर करतो, मला वेळ मिळायला हवा. मी न्यायालयाला विनंती केल्यानंतर न्यायालयाने मला पंधरा मिनिटांचा वेळ दिला. पंधरा मिनिटांचा वेळ दिल्यानंतर मी शहराध्यक्षांना निरोप दिला, कारण त्यांची ती बी फॉर्म सही होती आणि ते जोपर्यंत येऊन सांगत नाहीत आणि ते जेव्हा जोपर्यंत येऊन ॲफिडेविट देत नाहीत किंवा अर्जावर कळवत नाहीत की विजय चिप्पा हीच व्यक्ती ती आहे, तोपर्यंत निर्णयाप्रत कोर्ट येऊ शकत नव्हतं. त्यामुळं त्यांना पाचारण केलं गेलं, परंतु ते विमानतळ परिसरात कुठेतरी लांब होते, त्यामुळे त्यांना यायला थोडासा उशीर झाला. उशीर झाल्यामुळे पुन्हा एकदा हे सगळे मागे लागले की पंधरा मिनिटात ते आलेले नाही आहेत, त्यामुळे निर्णय घ्यावा आणि फॉर्म बाद करावा. मी पुन्हा एकदा विनंती केली की नैसर्गिक न्यायतत्वाने संधी मिळायलाच हवी आणि त्यामुळे कोर्टाने थोडासा वेळ आणखी थोडासा एक दहा मिनिटाचा आम्हाला दिवा दिला. परंतु त्या दरम्यानसुद्धा शहराध्यक्षांना तिथं पोचेपर्यंत बरंच काही अडवलं गेलं, थांबवलं गेलं, थांबवण्याचा प्रयत्न झाला आणि तिकडे मात्र मागणी करत राहिली की वेळ संपलेला आहे, रिजेक्ट करा. मी सांगताना असं सांगितलं की एखादी व्यक्ती कोर्टासमोर आली नाही म्हणून तिच्या विरोधात निर्णय देणं असे सीन फक्त चित्रपटात असतात, असं कुठे कायदा नाही आहे किंवा प्रत्यक्षात असं कुठला नियम नाही आहे, असं कुठल्याही कोर्टात घडत नाही. आणि त्यामुळं न्यायालयाने ती संधी दिली, त्या संधीप्रमाणे तो डिफेक्ट क्युअर केला गेला आणि त्यानंतर उमेदवाराचा अर्ज वैध धरला.